नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी नाईटी फ्रॉक किंवा मॅक्सी फ्रॉक जो असतो तो शिवून दाखवणार आहे. अगदी साधी सोपी डिझाईन आहे. इथे सगळ्यात आधी मी गळपट्टी तयार करून घेणार आहे. गळपट्टीला मी प्लेन कापड वापरलेला आहे, जेणेकरून गळा एकदम उठून दिसेल. अशा प्रकारे त्याला दुमडून घेतलं. पाहिजे तेवढीच मी पट्टी तयार करून घेणार आहे. जादाचा भाग इथे मी कापून टाकला. कॅनव्हास पेपरचे मी इथे तुकडे जोडलेले आहेत, म्हणजे ताट फक्त ही राहायला पाहिजे. त्याच्यानंतर मी इथे जी कॉटन लेस मिळते ती इथे घेऊन अशा प्रकारे लावलेली आहे. साधी सोपी आणि सुंदर अशी ही डिझाईन आहे. लेस लावून झालेली आहे इथे माझी. आता मेन जो फ्रंटचा गळा आहे तो आपण शिवून घेऊयात. चौकोनी अशा प्रकारे मी कापलेला आहे आणि इथून आता ही पट्टी जोडत जायची. पट्टीमध्ये कॅनव्हास पेपर वापरल्यामुळे एकदम पट्टी ही ताट राहते आणि गळा खोलून दिसतो. जरा खोल गळा घ्यायचा, 10 किंवा 12 इंच एवढा आवडीनुसार. आणि अशा या दोन पट्ट्या याला गळ्याभोवती जोडून घ्यायच्या. इथे आपल्याला कॉर्नरला कट्स द्यायचे आहेत. आधी मी दुमडून बघत होते व्यवस्थित गळा येणार आहे की नाही, अंदाज घेतला आणि मग इथे मी कट्स देऊन घेतलेत. कट्स देताना व्यवस्थित द्यायचे जेणेकरून शिलाई कट होता नाही. आणि अशा प्रकारे आता त्याला दाब शिलाई देऊन घेणार आहे. मध्ये एक कापड देखील लावणार आहे, ते एकदम लावलं तरी चालेल. मी आधी सगळ्यात आधी दाब शिलाई देऊन घेते आणि त्यानंतर आता मध्ये मला पॅच जोडायचा आहे, तो इथे मी तयार करून घेत आहे. दोन तुकडे जोडून घेतलेले आहेत, दाब शिलाई दिलेली आहे. आणि त्यानंतर हा गळा असा ठेवून आता मधोमध शिलाई देऊन घेणार आहे. गळा मी मोजून घेतला आणि आता शिलाई देऊन घेणार आहे. साधी सिंपल अशी ही कुर्ती म्हणा किंवा मॅक्सी डिझाईन म्हणा, उन्हाळ्यासाठी स्पेशल अशी ही मॅक्सी फ्रॉक आहे हा. नंतर परत मी एकदा दाबशिलाई देऊन घेतली, म्हणजे जेणेकरून आपला तो जो पॅच आहे तो अजिबात उसवू नये. त्याच्यानंतर मी इथे दुसऱ्या साईडला लेसच्या शिलाई देऊन घेतली आणि अशा प्रकारे हा गळा पूर्ण झालेला आहे. आता बॅक साईडला तिरकस पट्टी लावून घेतलेली आहे आणि याला आता कट्स देऊन घ्यायचेत. जादाचा कापड असेल तर कापून टाकायचा.
आणि याला दाबशिलाई देऊन घ्यायची. दाबशिलाई देऊन झाल्यानंतर आपल्याला फ्रंट साईड यावर आता ठेवायची आहे. कुठचाही मी जादा भाग इथे कापलेला नाही आहे, आवश्यकतेनुसार ठेवून मग कापून घ्यायचा तो, कारण बऱ्याचदा आपण गळपट्टीचा तिरकस जो भाग असतो तो कापून टाकतो आणि मग जोडताना मुश्किल होते. त्यामुळे आधी मी जोडून घेते आणि मग अंदाज घेऊन मगच कापते. त्याच्यानंतर मी पाठचा गळा इथे तयार करून घेतलेला आहे. इथे हात शिलाई न करता मी मशीनने शिलाई करून घेतलेली आहे पाठच्या गळ्याला. त्याच्यानंतर आता मला इथे फुगाबाही पाहिजे होती, म्हणून इथे मी प्लेट्स देऊन घेते आहे. जरा याला जादा कापड लागतं. सेम दुसऱ्या साईडला देखील मी म्हणजे दंडघेराकडे चुण्या देऊन घेतल्यात. मध्यभागाकडे तोंड दोन्ही साईडची आहेत. दुसरा स्लीव्ज देखील मी असाच तयार करून घेतला. आणि आता इथे मी याला कापड लावून घेत आहे. उलट बाजूला इथे मी कापड लावून घेतलेला आहे. आता याला पलटवायचं आहे, म्हणजे ही पट्टी मस्त छान अगदी दिसते. अशा प्रकारे फुगाबाही तयार झालेली आहे. आता ही आपण फ्रॉकला लावून घेऊयात. त्याआधी शोल्डरकडे जर जादाचा भाग असेल तर तो कापून टाकायचा आणि स्लीव्ज मध्यावरून जोडायला सुरुवात करायची. ज्यांना फुगाबाही आवडत नाही त्यांनी कमी प्लेट्स दिल्या तरी चालतील किंवा प्लेन स्लीव्ज शिवला तरी चालतो. इथे मी ओव्हरलॉक देखील करून घेतलेला आहे. आणि आता याला पट्टे तयार करूयात. त्यासाठी मी तिरकस पट्ट्या जोडून घेतल्यात आणि इथे पट्टा तयार करून घ्यायचा आहे. फ्रॉक म्हटल्यावर पट्टा हा येणारच आणि उन्हाळ्यासाठी स्पेशल असल्यामुळे हा सैलसर असा गाऊन आहे, गाऊन फ्रॉक आहे. त्याच्यामुळे पट्टे मी ठेवलेले आहेत याला, म्हणजे आपल्या सोयीनुसार आपण फिटिंग देऊ शकतो याला पट्टे बांधून. इथे मी बेल्ट हा उलटवून घेतला आणि त्याला दाबशिलाई देऊन घेतली.
दुसरा बेल्ट देखील मी असाच तयार करून घेतला. आता फिटिंग देऊयात. हाताकडून फिटिंग द्यायला सुरुवात केली आणि मध्ये बेल्ट घालून घेतला आणि सलग सरळ शिलाई देऊन थोडं अंतर ठेवलं. मला इथे खाली फ्रिल लावायची होती. फ्रिल तयार करून घेऊयात. लांबलचक कापड तयार करून घेतलं आणि एका साईडने दुमडून घेतलं. 5 इंच इतकी याची रुंदी आहे. आपल्याला पाहिजे तेवढ्या चुन्या आपण इथे देऊ शकतो आणि अशा प्रकारे चुन्या देऊन साईडने शिलाई घालून हा माझा गाऊन फ्रॉक तयार झालेला आहे आणि हा याचा फायनल लुक. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.